खतरनाक खतरनाक. चला ए भाई आती बाबा. ओ my God. ओहो, सालट्या जातील सालट्या. अच्छा, मला पण असाच यायला लागेल वाटतं. 2 फुटावर विहीर. पाणी बघा, इथं उभा आहे मी. हो. ते ढोपारवर फक्त पाणी आहे. पण बघा, हाजी मिस्किन शहा लावले नाही आपण खाली होतो तेव्हा थोडा धूर येत होता, आता पूर्ण आला. ह्या साईडला पण लागू दे.
पाहू शकता तुम्ही भावांनो.
अजून आहेत, भरपूर आहेत.
आता ती दिली ती.
जय शिवराय मित्रांनो, कोकणी हरेश या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत लव्ह पॉईंट बघायला आलो आहे. लव्ह पॉईंट बघण्यासाठी आलो आहे. मारल आणि हरेश्वरच्या मध्येच आहे, पण जास्त करून मारलपासून जवळ आहे आपल्याला. तिथे आलोच आपण. बघा, ह्या साईडने आलो, नंतर तुम्हाला दाखवतो कुठून कुठून आलो ते. आम्ही या पूर्ण बीचच्या बाजूने आलो, या साईडने पूर्ण असं साईडने आलो. आता ह्या साईडने रोड आहे, पण इकडे पाणी भरपूर असल्यामुळे जायला आम्ही रिटर्न आलो तिथून. आता इकडून जाऊया ह्या साईडने वरून. प्रवीण आहे आपल्यासोबत, भाई आहे आणि नरू आहे. ह्या साईडने जाऊ. कोच आपल्याला सांगतायत कुठून जायचं आहे कुठून नाही ते कोच आपल्याला सांगतायत. चला थोडा पाण्याचा एक घोट घेऊया. आपल्याला इथून जायचं आहे, इथून पूर्ण त्या साईडला आहे, त्याच्या पलीकडे आहे डोंगराच्या खाली जाऊ. चला आता भेटूया वरती पूर्ण जाऊनच. चढायची तयारी. रोड बघा कसा आहे, पायवाट आहे पूर्ण, डोंगर पायवाट. आणि जाता जाताना करवंद, आपली कोकणची मैना, काली मैना भरपूर आहेत. कोंबडी आहे कोंबडी, जास्त लाल असेल तर कोंबडी. घेऊन जायचे की गोडा आहे बेकार रे. करवंद बघ एवढे आहेत नरू. हा बघ
बोर बोर
एक करवंद बघ एक एक कसला आहे करवंद पण जरा भेटले पोटासाठी शांती. एक एक करवंद बघा केवढा आहे, भरपूर मोठा आहे.
अरे ही, अरे ही बघ.
काय ये अरे ये ये हे बघ, इथं भारी आहे.
करवंदाची साईज बघा.
हात लावून ठेव, हात लावून ठेव.
हा
बघ कसा काय बघ, हे बघ.
बेकार.
काढतंय. पडतील पडतील.
केवढे मोठे आहेत.
हे बघ, ते बघ, अजून एक आहे बघ, दोन आहेत, दोन.
पाहू शकता तुम्ही भावांनो.
अजून आहेत भरपूर आहेत.
जन्नत. हा आता ती दिली ती खतरनाक आहे रे. हा भाऊ ते पुढची पण आहे.
जाली भरले. घे अजून आहेस ते.
सुरुवात केली. हे घेऊन यायला लागलं रे टोपला.
पडला रे खाली.
हो, आम्हाला बोलव कधीतरी, आम्ही येऊ सोबत काढाय.
साला पिशवी घेऊन यायला पाहिजे होतं.
याचं नाव काय?
हे डिकीत होते. हा नरू.
नाऱ्या नरू करतो तर हा काय
तिथं भेटला होता.
तुझं घसला असेल, हा बघ घसला.
खतरनाक रे.
खाऊन बघ.
हा
गावाला जायचे एक दिवस अगोदर भेटला होतास ना?
हा भरपूर गोड आहे.
त्यांच्या इथं कामावरती आलो नाही मी.
अरे हा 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 बरोबर. हा
आम्हाला रस्ता भेटत नाही, आम्ही रस्ता शोधतोय.
रस्ता हाय.
बघा ह्या साईडला रोड आहे, पण आम्हाला इथून जायला जागाच नाही.
वायकल रे
आम्ही खालच्या साईडने आलो, त्याच्यामुळे इथून आलो खालून.
वाकून जाऊया काय?
चल डुक्कर रस्ता काढते. एक डुक्कर शिरला, एक डुक्कर इकडून गेलाय. खतरनाक रोड. टुरिस्ट लोक आली तर अशी जाऊ शकत नाही, हे लक्षात घ्या.
हा भेटला तर आम्ही शॉर्टकट काढला आहोत.
हा बेकार शॉर्टकट रोड आहे, नाहीतर आम्हाला भरपूर चालायला लागला असता. हा बाटल्या पडल्या आहेत, बाई बोलतोय.
काय भाई कुठला जायचा? अरे इथना पॅक
घे चल इथून. हा हा डुक्कर.
आपल्याला तेवढा असा
आणि फायनली रोड भेटला. आम्ही इथून आलो बघा, ह्या इथून खाली, आणि हा इकडे रोड आहे पूर्ण, इथून गेलाय.
गाववाल्याने ना एंट्रीत नाही, ग्रामपंचायत एंट्रीत नाही केला.
चला आता चांगला प्रवास चालू झालाय.
यायला आपण इथं आलेलो ना मग मगाशी.
तर इथून पूर्ण वरती जायचं आहे.
अरे इथनंच बांधून घेतला.
इथून समुद्र दिसते, मोठे मोठे दगड आहेत. आपली ॲक्टिवा इथून जाऊ शकते, दुचाकी गाडी जाऊ शकते, सायकल, बाईक. आता आपल्याला किरण दिसायला लागली सूर्याची. ते बघा, मगाशी दिसत नव्हती या साईडला, खाली होतो आपण पूर्ण असं एकदम खाली. नाही इकडे बघा वनवा लावला नाही कोणतरी, पंखा. ए हवेने आला तर वनवा. भरपूर दमलो.
बैलगाडी तशी जाईल, तशी तशी इकडे यायची अशी.
या साईडने पहिल्या बैलगाड्या यायच्या ह्या रोडने. हा बघा वनवा लावूनच गेलेत. मगाशीच लावले नाही आपण खाली होतो तेव्हा, थोडा धूर येत होता, आता पूर्ण आला. ह्या साईडला पण लागू दे, नको या आला आपल्याला पकडेल. बघा इथून दिसतंय बाणकोट पण दिसतंय, बाणकोट किल्ला आपला.
दमलेत, पाणी पियाची, पाणी पित आहेत. हे बघा मित्रांनो, एवढ्या जंगलामध्ये पण इथे घरं आहेत आणि हा मस्जिद आहे, हाजी मिस्किल दर्गा. हे बघा इथे एवढ्या जंगलात पण आहे बघा. आणि इथे पाणी बघा, एवढ्या वरती पण पाणी आहे. हे बघा, पहिला इथे गणपतीचं मंदिर होता असं बोलतात. मग गणपतीचं मंदिर होता, त्याच्यानंतर मग त्याच्यावरती हे केलं. हा बघा, हाजी मिस्किन शहा रमदुल्ला.
आपण काय खाऊन आला असं काय
काय नाही. हे बघा दर्गा आहे इथे पूर्ण. ह्याला वरून कोण जातोय?
वरती बघ कसला केलेला आहे.
बेकार सिलिंग केलेली आहे पूर्ण. अरे बत्ती चालू आहे रे.
मग चांगली घरं कशी होती ते शिवाजी महाराजांची तशाच होती ना तशी घरं.
हां तशी आहेत हो, जुन्यातलंच घर आहे. ह्याला पाणी बघा इथे.
पाटा बाई पाटा जुन्यातला.
हा बघा इथे जुन्यातला पाटा इथे. इथे पहिली वस्ती होती,
हा पाणी
वस्ती होती इथे. पाणी बघा पूर्ण, हा गोडा पाणी आहे, पूर्ण गोडा पाणी आहे. इकडे बघा आंब्याची झाडं वगैरे आहेत.
चांगली घर होती येड्या.
इथे घर आहे, वस्ती होती पहिली इथे.
इथं बकऱ्या बांधायची, बकरी आहे ढोरं होती त्यांची बकऱ्या.
आणि इथं पाणी आत्ताच येऊन गेले कोणतरी रे.
पाईपलाईन पण आलेली वरती.
विहीर आहे
ही इथलीच पाईपलाईन
पाणी पण थंड आहे.
दे
इथली, दुसरी कुठली? पाणी हा पुढ्यात आहे.
बघू दे.
एकदा पिऊया आणि भरून घ्या.
आयुष्यात खरोखर
थंड आहे. पण तुला काय बोलला, बिसलरी सारखं असेल पाणी.
गोड बघ आहे पाणी पण एक नंबर आहे.
पाणी पण गोड आहे.
पाण्याला टेस्ट पण भारी आहे. पिवासच वाटतं रे, ताण नाही बघणार. विहीर बघा, 2 फुटावर विहीर. पाणी बघा, इथं उभा आहे मी. ते ढोपारभर फक्त पाणी आहे, पण पाणी फुल आहे.
या इथलाच पाणी जात असेल बाई तिकडं का ना.
घे बॉटल भरून घे चल.
अरे आंब काढलं तिथे.
हा इथे होता जुना घर पहिला. हा बघा तो आता उद्ध्वस्त झालाय. आणि इकडे संडास बाथरूम सगळे काय, पाण्याची टाकी. आणि आता आपल्याला ह्या साईडने जायचं आहे. इथे दर्गा भरते, मोठी दर्गा असते त्यांची.
इथून खाली उतरूया काय? इकडून हो, एवढं वरती चढवायचं आहे.
कुंभ बघा, कुंभ ते बघा किती झालेत.
कुंभ.
समुद्र पण दिसतो भारी बघ ना.
आता आपल्याला समुद्र दिसायला लागला.
बंधारा बाधा श्रीवर्धनचा.
हा इथं पूर्ण सपाट आहे बघा, चारही साईडला पूर्ण सपाट. आपण ह्या साईडने आलो.
टाईम रे.
आमच्या तिकडे, आमच्या डोंगराकडे पण असाच सपाट आहे पूर्ण, सेम सेम असाच आहे. मला वाटतं तिकडचाच इथं उचलून आणलेला आहे.
अरे
तर बघायचं आहे.
रिसॉर्टला इथनं सोडायची स्लाइड खाली समुद्रात.
हो, तर वर येईसपर्यंत भेंडी पूर्ण समुद्र.
मग खतरनाक स्लाइड. तिकडेच जायचं आपल्याला, त्या साईडला, त्या साईडलाच जायचं आहे.
कुठल्या? तिकडे जायचं आहे, मग तो डोंगर पार करायला लागेल परत.
तो
वाटवला मग तो तिथूनच जायला पाहिजे होतं.
एवढे पाणी गेला पाहिजे तर लव पॉईंट
पाणी नाही गेला, वाटवला. कुठं आहे? हां, रस्ता भेटला आहे आम्हाला. हा बघा रस्ता, इथून रोड आहे पूर्ण. असती रे पकडून. इथून बघ डायरेक्ट खाली, इथून स्लाइड लावू.
डायरेक्ट
मोठी स्लाइड लावायची.
असती आहे चप्पल सरतील.
तिथे लव पॉईंट आहे तिकडे, तिथे इथे.
तिथं आहे लव पॉईंट इकडे आहे, बघूया आता जाऊन खाली. तर उतरायला भरपूर आहे इथं.
काय भेटेल जायला भेट.
गेला का गेला तो समजायचा. त्याला हे कसलं आहेत झाड?
अरे ह्याच्यासारखे नाचणे नाचणे.
पावसात बघ ना किल्ल्यावर नाचणे फुलांची
नाचणे.
<laughs> ज्वारी बाजरी वरी.
हरेश्वरला आलं.
आणि समोर हरेश्वर नाही, तो श्रीवर्धन आहे.
नाही, श्रीवर्धन घेऊन ना, श्रीवर्धन दाखवता समोर इकडं.
<laughs> तो श्रीवर्धन
चली आहे आहे
तिथून पण नाही का
असते.
तो पडला मग आता वरती बघ असा त्यांच्या शेतात नाळो.
इथून बघू पण नाही शकत की इथून रोड असेल म्हणून. इथून रोड आहे असा मधून, त्या साईडने असा असा रोड आहे.
तो भारी दिसतोय ना तो तिकडे. तसं असं वाटतं काय हेच आहे ना पूर्ण बघ.
हा
त्याच्यात आतमध्ये आलो आपण.
माणूस आहे का नाही दिसत नाही, दिसणार पण.
आपला श्रीवर्धन,
तिकडे रस्ता हा हा जो आहे तो तिकडे बघ, छोटे छोटे दिसतोय. हा, आणि तो असा पूर्ण असा एवढा होता ना. हा तिथे आणि एवढा वाजता नाही म्हणजे कधी कधी ना आता पण जातो मच्छी पकडायला. आणि ते खाली ह्याच्या खाली आहे ना बरोबर बोटी लागतात त्या श्रावण महिन्यात संपल्यावर तिकडून जातो खाली.
ह्याच्या वर चढतो आम्ही.
पकडायला काय नाही भाई. हा, नाही तर सालट्या निघती. उतरते वेळी घासत यायला लागेल. खतरनाक. ओ हो माय गॉड. ओ हो, इकडे नको जाऊ, कडा आहे. हे पूर्ण समुद्र आहे इकडे बघा, पाणी बघा. तिथं बघतो जरा. ये भाई, इकडे जाऊ नका. लय भारी वाटतं एकदम, एक नंबर सीन, एकदम एक नंबर आहेत. बघा तुम्ही इकडे. हे जरा पाठीत बसा, पाठी बस. अगं इथून उतरून त्या साईडला पण जायला, त्या टोकावरती तिथे जाण्यासाठी आहे इथून. आणि हा इकडे आपला श्रीवर्धन दांडा, आता तो जो नवीन ब्रिज होतोय तो तिथं आहे. इथून असा इकडे टच होणार आहे. बघूया आता कधी होत आहे तो. काम लवकरात लवकर चालू आहे. आणि हा नजारा. चला काय भरती भरती लागले. आमचा प्लॅन फिसकटलेला आहे. आम्हाला हा बघा तिथे लव पॉईंट बघायचा होता. लव जो असा पाण्याच्या आकारात लव आहे तो बघायचा होता. चला आता काय बोटी काय होत नाही, भरतीचा अजून पाणी चढतंय, आता उतरतंय. उतरायला तरी पण 9 वाजतील, 8, 8:30, 9 वाजतीलच. त्यामुळे आता आम्ही चाललो आहे पुन्हा. तर भेटू पुन्हा एकदा, येऊ 1-2 दिवसानंतर आम्ही येणारच आहोत.
रविवारी लवकर येऊया, म्हणजे काहीतरी भेटेल आपला किरवी विरवी भेटतील.
त्यानंतर तुम्हाला दाखवतो आपला लव पॉईंट.
गली घेऊनच
रविवारी गरवायलाच आहे.
गरवायलाच यायचं आहे रविवारी. चला <laughs> बघू आता, जाऊया.
घेऊन यायचं.
चला, जेवढा काय आज बघितलं तेवढा. आणि आता उतरायचे परतीचा प्रवास. हा बघा इथून
डायरेक्ट
डायरेक्ट उडी.
डायरेक्ट.
सालट्या जातील सालट्या. अच्छा, मला पण असाच यायला लागेल वाटतं.
हा पहिलं माहिती ना कसं यायचं सरपंडे घे. ओ हो ये पकड या चायला चप्पल ब उलट्या फिरल्यात. लाचचा शेवटचं पाणी आणि आता इथं डोंगर चढायचं आहे आपल्याला.
नॉनस्टॉप आता.
आणि गोड भारी आहे रे.
पावसात केली काय आता? हे बघ, हे दिसत नाही बघ.
उदास झाली रे चढाय. तुला दम लागला
काठी घेतलं ना त्यांनी.
तो. उदास उदास रे. बघा तिथं होतो आम्ही आणि चढलो. 2 ते 3 मिनिटात आम्ही चढलो इथपर्यंत. लवकर चढलो, फास्ट ट्रेन फास्ट होती आमची. आणि आम्हाला आता लवकरच जायचं आहे, लवकर उतरायचं, अजून एक डोंगर पार करायचा आहे, त्या साईडला जायचं आहे. नंतर जाऊ घरी.
बरं वाटतंय ना इथे?
आमच्या गाड्या आहेत त्या त्या साईडला.
हा बघ, हा धबधबा पडतो खालती.
हे काय चल. आणि फायनली मित्रांनो आता आपण आलो खाली. त्या डोंगरातून आपण पूर्ण उतारलो, त्या साईडने पूर्ण आलो खाली. आता जाऊया. हे बघा इथं बाईक आहेत, काय त्या साईडने आलो आपण. आणि आता आपल्याला इकडून तसं जायचं आहे, पण इकडून आता मगाशी आम्ही ह्या किनाऱ्याने आलो, मधून वालूमधून आणले गाडी. आता आपल्याला बाहेरूनच जायचं आहे रोडने भाई. तर चला आता आपला काही प्लॅन सक्सेसफुल झालेला नाही आहे, तर आता आम्ही चाललो घरी. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही येणार आहोत पुन्हा लवकरच. लव पॉईंट आम्ही दाखवूच, दाखवणार लव पॉईंट. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टाटा, आंब्याचा वाटा.
मज़ा आया. काफी एस्टैब्लिश।